नमस्कार, आज आपण बनवणार आहे हुलग्याचे शेंगोळे. काही भागामध्ये हुलग्याचे शेंगोळे किंवा काही भागामध्ये कुळथाचे शेंगोळे असं म्हणतात. तर सगळ्यात आधी आपण थोडंसं वाटण करून घेऊयात. चार ते पाच सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि भरपूर सारा लसूण घालायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि याचं आपल्याला बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. वाटताना मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घालून वाटलं की चांगलं बारीक वाटण तयार होतं. इथे आपण हुलग्याचं दोन वाट्या पीठ घ्यायचं आहे. तर काही भागामध्ये हुलगे म्हणतात आणि काही भागामध्ये कुळीथ असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून सांगा. ह्यात आपण थोडीशी हळद घातली आणि चवीपुरतं मीठ घातलं. आता तयार करून घेतलेलं वाटण ह्यात घालायचं आहे. त्यानंतर पाणी टाकून हे पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आणि हेच पाणी वापरून हे पीठ मळलेलं आहे. खूप पातळ करायचं नाही आहे, पीठ आपल्याला पुरीच्या पिठाप्रमाणे घट्टच मळायचं आहे. ह्याला जास्त पाणी काही लागत नाही, थोड्याशा पाण्यामध्ये हे व्यवस्थित मळलं जातं. तर इथे आपलं पीठ जे आहे ते मळून तयार झालेलं आहे. आता मळलेल्या पिठाचं आपल्याला शेंगोळे बनवायला घ्यायचे आहेत लगेच. ह्या पिठाला आपण थोडंसं तेल लावून घेऊयात, कारण हे पीठ खूप चिकट असतं, हाताला पण चिकटतं आणि खाली भांड्याला पण चिकटण्याची शक्यता असते. बरेच जण या पिठामध्ये थोडंसं गव्हाचं पीठसुद्धा मिक्स करतात. तर अशा प्रकारे थोडंसं पीठ घेऊन हातावरती हे थोडंसं वळून घ्यायचं आहे. ह्याचे शेंगोळे एकदम पटपट तयार होतात, फार वेळ काही लागत नाही. सहज हे पीठ आपल्याला असं वळलं जातं. एक हाताने किंवा दोन्ही हाताने तुम्ही करू शकता किंवा तळ हाताने हे थोडंसं हलक्या हाताने फिरवलं की लगेच हे पीठ असं लांबलं जातं. तर शेंगोळे बनवताना याचा आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा. छोट्या छोट्या फक्त सिंगल गोल बनवले तरी चालेल किंवा मग थोडेसे असे मोठे शेंगोळे बनवून असे गोल गोल बनवले तरी चालतील किंवा मग फक्त लांबट आकारामध्ये बनवले तरी चालतील. थोडं थोडं पीठ घेऊन बनवायचे. एवढ्या पिठामध्ये भरपूर सारे शेंगोळे तयार होतात. आपण फक्त दोन वाट्या पीठ मळलेलं आहे. तर इथे मी गोल शेंगोळे जास्त बनवलेले नाही आहेत, कारण हे शिजताना पाण्यामध्ये तुटतात किंवा थोडेफार हे तुकडे पडतात ह्याचे, त्यामुळे असे लांबटच आकारामध्ये मी बनवलेले आहेत. तर इथे आपले सर्व शेंगोळे बनवून झालेले आहेत आणि थोडंसं पीठ मी शिल्लक ठेवलेलं आहे. ही पिठी आपल्याला लागणार आहे. आता आपण फोडणी करून घेऊयात. फोडणीसाठी तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की ह्यात अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि एक चमचाभर ठेचलेला लसूण घातला आहे. ठेचलेला किंवा चिरलेला लसूण वापरला तरी चालेल. लसूण आणि जिऱ्याची खमंग फोडणी करायची आहे, म्हणजे मग ह्याला चव छान येते.
लसूण थोडासा परतला की ह्यात लगेच थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि अगदी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. चव मस्त येते. ह्यात जो आपण रस्सा तयार करतोय त्या रश्श्याला थोडंसंच लाल तिखट घातले, अगदी थोडीशी चिमूटभर हळद घातलेली आहे. आता ह्यात पाणी घालायचे. तर जवळजवळ मी दोन ते अडीच ग्लास पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला शिल्लक पाणी ह्यात शिल्लक किती ठेवायचे त्या अंदाजाने पाणी घाला. चवीपुरतं मीठ घाला. हे शिजण्यासाठी सुद्धा आपल्याला पाणी लागणार आहे. त्यानंतर आपण जी शिल्लक पिठी ठेवली होती त्या पिठीपासून आपल्याला त्या पिठीमध्ये थोडंसं पाणी घालायचे आणि थोडंसं असं मिश्रण तयार करायचे आणि हे आपण जे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे त्यात घालणार आहे. म्हणजे मग रस्सा छान मिळून येतो आणि रश्श्यामध्ये मस्त चव उतरते. पाण्याला थोडीशी उकळी आलेली आहे. पाणी गरम झालं की हे घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता ह्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. उकळल्यानंतरच ह्यात शेंगोळे घालायचे आहे. तर पाणी चांगलं उकळलेलं आहे बघा आणि उकळलेलं असतानाच ह्यात शेंगोळे सोडायचे आहेत. शेंगोळे ह्यात घातल्यानंतर पाणी थंड पडतं म्हणून गॅस मोठाच ठेवायचा आहे. सगळे शेंगोळे तयार केलेले पाण्यामध्ये घालायचे आहेत आणि हे आता एक दोन मिनटं गॅस मोठा करूनच शिजू शिजवून घ्यायचे आहेत. चुलीवरती वगैरे जर बनवले तर अजूनच चवीला छान होतात. हा एक पारंपरिक पदार्थ आहे. पूर्वी भरपूर बनवला जायचा आणि खाल्लाही जायचा. थंडीमध्ये हा पदार्थ खायला खूप मस्त लागतो. ह्याला चांगली उकळी आलेली आहे बघा आणि हे खूप जास्त हलवायचे नाही, नाहीतर खूप तुटतात. चांगले उकळल्यानंतर एक दोन मिनटं असेच आपण मोठ्या गॅसवरती शिजवून घेणार आहे. त्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि यावर झाकण ठेवून जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं हे आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे आहेत. हे शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे झाकण ठेवून एक वीस ते पंचवीस मिनटं आपण लो गॅसवरती हे शिजवून घेणार आहे. तर जवळजवळ पंचवीस मिनटं झालेले आहेत आणि मध्ये मी एक दोन वेळेस हे शेंगोळे हलवून घेतले होते. अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत आणि ह्याला रंग बघा खूप छान आलेला आहे. थोडेसे हे लालसर दिसत आहेत, जसे आपले हुलगे असतात त्याप्रमाणे ह्याला रंग आलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ह्यात मी फक्त वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. ह्यात जर तुम्हाला पाणी खूप कमी वाटलं, शिजताना पाणी आटलं तर तुम्ही सेपरेट पाणी गरम करून ह्यात थोडंसं पाणी घातलं वरून तरी चालेल. मस्त हे गरमागरम शेंगोळे थंडीमध्ये खायला खूप छान लागतात, तर नक्की बनवा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढे दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा आणि ही शेंगोळे एकदा नक्की बनवून पहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.